ए भार्गव.
गेट कसं उघडलं जरा?
तर सपना इथं बनवते काय ग? डोसे बनवणार आहे. मी असं बोलले, डोसा बनवणार आहे का?
मी ना माझ्या मिस्टरांसाठी डोसा बनवणार आहे, डोसे चटणी त्यांना खायचे आहे.
आणि आमच्यासाठी काय बनवणार आहे?
आमच्यासाठी मच्छी फ्राय.
हा.
मच्छी फ्राय बनवणार आहे, कारण त्यांना खायचे नाही मच्छी फ्राय, त्यांना डोसे जास्त आवडतात.
ते नाही खात.
मग त्यांना डोसेच करते, त्यांना डोसे करते आता.
हम्म. आणि आता इथं ती दळून घेते.
अरे ना, मी सकाळी भिजत टाकलेलं आहे खरं तर, पण मिस्टरांना खायचे डोसे, त्याच्यामुळे डोसे करणार आहे आणि मी नंतर बारीक करून ठेवणार आहे. उद्या मम्मीने त्यांना जायचं आहे, त्यासाठी मग म्हटलं इडल्या वगैरे लावता येईल. आणि इकडं पीठ तयार आहे डोश्यांचं आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेतलं आता. आणि आता डोसे काढून घेते. आता डोसे करून घेते. आणि चटणीसाठी इथं डाळ टाकलंय भिजत, आणि डाळ भिजला की मग खोबऱ्याची चटणी मी तुम्हाला दाखवेलच. तर माझ्या हातची चटणी सगळ्यांना आवडती, त्याच्यामुळे तुम्हाला पण मी रेसिपी दाखवून देईन कशी करायची चटणीची. तर आता आधी मी डोसे करून घेते, तर डोसा पण दाखवते कसा माझ्या तव्यावर छान होतो. तर पहिला डोसा तर तुटतो कधी कधी, पण बघू आता आज ट्राय करून काय होतं. काय देऊ, चाकू का झाडू? तर आता आहे ना इथं तवा तापला आहे, तेल टाकलंय त्याच्यावरती. आता डोसा बनवून घेते मी. मम्मी शूटिंग काढत होते, पण मध्येच मम्मी पण बाहेर गेली. तर आता सांगते तिला माझा व्हिडिओ काढ म्हणून. इतना सोडणी. <laughs> मावशी मम्मी
हे बघा, असं टाकून घेतलं. किती भारी डोसे.
पण पहिला पहिला तुटला,
पाहिला तुटतच आलं तवा तापला.
हा, पहिला पर किती असलं तर तवा हे असं तुटतोच.
हा, कशामुळं काय ते तेलकट.
कोणचा आहे तुटत काय नाही, आमच्या तिथं बायांच्या तसंच होतं.
हा तुम्ही
कडक भाजीचा
याच्यावर भाजी द्या का?
शेवडी हो.
अरे वा, लईच भारी आला, मस्त आला.
दाखव.
एकच नंबर.
मस्त कडक कडक. मला थोडं खोबरं कापून देते का मावशी?
हा, घे ना.
खरंच पण तर इथं मावशीने दिले आहे तिला मस्त पालक भाजी आणि कोथिंबीर निवडून. आणि आता इथं खोबरं म्हणजे बारीक करते, खोबरं चिरते. आणि करमलं का ग तुला इथं?
मला करमलं बाई लय.
लय करमलं. राहून घ्यायचं का आपण दोघींनी इथंच?
राबाई, मला तर लय बरं होईल. तुम्ही दोघी राहिला लय बरं होईल मला खरंच करमलं.
राहू का सपना आम्ही?
मग मला तर उलट चांगलं आहे तुम्ही राहिल्यावर. रोज पाण्याला नाही उठायचं ताण राहायचा. रोज उठा पाण्याला.
पाण्याला तर काय बटनच दाबायचं राहतं.
हा बाई, बकेटी भरा, लक्ष द्या, आलं पाणी.
बाई मस्त मज्जा आहे ना, धुण्याला बाई, भांड्याला बाई, फरशी पुसायला बाई. तरी मिसळते म्हणा, आईचं वेगळंच आहे ना.
आई आई वेगळीच असते. कामाला बाई असू दे ना काय असू.
कामवाले बाई काय आईच्या हातात चहाचा कप देते का?
तेच ना.
आई आयता हात.
आईचा हातात कप राहतो.
हे डोसे उगाच आता तिला मला एवढे जमत नाही, तिला जमते म्हणून तिचे करते. बाकी मीच आता स्वयंपाक बनवणार आहे.
झाले.
आता इथं तिसरा डोसा चालू आहे.
छोटाच झाला बाई तो दूधवाल्याच्या नादात. दूधवाला आला वाटतं आणि डोसा छोटा झाला.
तो गेला पुढे निघून. आणि
बरोबर.
भार्गव गेला वाटतं शेजारी. भार्गव नाही इथं. मस्त खेळतो आजी पशी भार्गव, खेळतो आजी पशी मस्त.
म्हणतो काका काका म्हणतो बर का, काका म्हणतो.
का खेळत तू? का खेळत भार्गव? का खेळत भार्गव? इकडे बघ, इकडे बघ भार्गव, इकडे बघ.
तो त्याच्या नादात. आजी का बघ, आजी का बघ, आजी का बघ.
काय खेळत? काय खेळत भार्गव? काय खेळत तू? काय खेळत? काय खेळत? कोबी कोबी या कोबी खेळत. अगे म्हणजे भार्गव लय हुशार आहे. हा कोबी खेळत,
आ, आ,
कोबी खेळतो भार्गव. दादा कुठे गेला दादा?
आ, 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 आ.
इथं आता सपनाने घेतली खोबरं आणि लसूण नाही ना, खोबरं.
काय काय होतं माहिती का, लसूण बिसून नसतो. खोबरं डाळवं भिजत टाकलं होतं 5-10 मिनिटासाठी. डाळवं आणि खोबरं आहे आणि हिरव्या मिरच्या आणि थोडंसं मीठ आहे फक्त, बस एवढंच आहे. आणि आता त्याला तडका द्यायचा आहे. तडका देताना पण दाखवतो तुम्हाला. मग ठेवा. टीव्ही चालू बोंबला.
टीव्ही चालू, पोरांचा आवाज.
खरंच बाई, टीव्ही बी चालू काकाला.
आणि काकांनी केलाय फोन.
काकाने पण आवाज येईना. नाही नाही.
हा, जळगावलाच आहे. ट्रेन उद्या 9 वाजताच आहे. मग उद्या 9ला निघू इथून आणि मग तिथून आले का येईन तिकडं तशीच.
तडक्यासाठी स्पेशल भांडे घेतले. मज्जा शेती बाई. मग केस व्यवस्थित बांधले नाही ना?
हा, व्यवस्थित आहे, छान दिसते तू.
तडक्याला मी भांडे घेतले त्या दिवशी आमच्या आई आल्या होत्या ना तेव्हा.
हा, अगं बाई, लय मस्त भांड घेतलंय, छान आहे.
मस्त त्याच्यात तडका द्यायला. कढाई भरायला नको काही नाही. थोडं वाकडं होतं ते हँडलमुळं, पण एवढा काही फरक नाही पडत.
झालं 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 झालं
आता फक्त काय टाकणार आहे, मोहरी आणि कढीपत्ता.
झालं.
आता कढीपत्ता टाकते, मोहरी टाकते आणि ह्या चटणीवर ओतून घेते. चटणीवर ओतताना दाखवीन आता.
आता मम्मा को जाते, मम्मा मम्मा को जाते.
आता काय टाकलं?
मोहरी.
मोहरी टाकलं का?
Mamma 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 mamma. तोंडात नाही घालायचं,
तडतड झाली का?
ते काय झाली.
तोंडात नाही घालायचं त्याला. उडी उडी अशा लाया टाकायच्या ग, ते बरोबर तोंडात येतून घालील.
हा.
लाया आणायला लावायच्या त्याला, तोंडात घाला वाटते.
हे
चला मामा म्हणून घेतो आजूला लागू.
तडकला आता.
कान चोळीतो ग, कान चोळीतो ग, कान चोळीतो ग, कान चोळीतो ग.
निम्म तर बाहेर चाललंय आज. कमी गॅसवर
हा, टाक आता ते.
क्वा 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 क्वा. मामा मामा मामा.
झालं रे, थांब.
झालं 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 झालं.
ते दाखव ये पुढं.
झालं झालं झालं. तडका दिला आता मस्त त्या चटणीला, एकदम मस्त.
झालं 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 झालं.
कर बंद आता. भार्गव रडायला इथं मिस्टरांचं चाललंय मोबाईल बघायचं काम. आता मिस्टरांसाठी आणलंय मस्त गरमागरम डोसे आणि चटणी. हो धरा.
हा, तिला
चटणी चटणी डोसे डोसे खाऊ. बघा मस्त अशी चटणी आणि डोसे तयार आहे आणि हे खाण्यासाठी रेडी आहे. भूक लागली माझ्या बबडीला.
लय चांगलं खायला लागतं, चांगलं चवदार खायला लागतं.
माझ्या बबडीला लय गोल गोल खायला. औषध खायचंय तुला? बापले, डोसा खातो तू?
हम्म.
दूध घाल. भारी तळले ग. अजून एवढं बाकी. एवढं मावशी ना माशी तळतीये आणि इकडं भार्गव, भार्गवची आजी डोसा खातीये.
आम्ही जेवण जेवण करतो, जेवण जेवण करतो, आम्ही जेवण जेवण करतो, आम्ही डोसा खातो, हिंडून फिरून खातो आम्ही.
डोसा. आ, डोसा कोण खाते? कोण खाते डोसा? अले बापले, अले बापले,
अशी इकडं इकडं हिंडून फिरून खातो, बारीक बारीक करून.
छान छान, ए छान छान बाबली आहे माझी.
आता डोसा खातो. हम्म.
मम्मा काय म्हणते तिला? मम्मा काय म्हणते? काय म्हणते मम्मा?
हो, व्हिडिओ कॉल ती मम्मा.
अगो अगो अगो
अगो बाई, पकडायचो मोबाईल, मोबाईल पकडायचो.
किती भारी करतो ना.
कशा पकडणार मोबाईल तू?
कशा पकडणार मम्माचा मोबाईल?
कशा?
कसे पकडणार? कशा?
गुतला गुतला नाही ना?
वा नाही.
पाणी पाच सावली.
दे पाणी दे.
Bye bye.
काय?
हा देते. ए ले लो छत्तूशा ग्लास, छत्तूशा बेबी, छत्तूशा ग्लास. आता आमच्या बाबा सगळं खात थल थल. हा भाता खात, डोसा पण खातो, मी ज्यूस पितो, मँगो पण खाल्ले म्हणा मी.
तुला बघ ना कसं करतो. पाणी पण पितो. आता घेतला बाई, आता आता घेतला बाई ग्लास.
अरे बापले, अरे बापले, सगळं वल्लच केलं तू मग आजीला माझ्या मम्मा.
आली बापले आजीला बोलत केलं.
तर इकडं मावशीचे आता एक पॅन फ्राय झालेले आहे, इतके असे सगळे फ्राय, आणि दुसरा पॅनवर ठेवले ते आता मासे फ्राय व्हायला. मग ते झाले का आम्ही पण जेवण करून घेऊ. मिस्टरांचं झाले आता जेवण. इथं मावशीचे चालू आहे फ्राय, मस्त झाले ते कडक. <laughs>
नारायण.
इकडं मम्मी भार्गवला झोपी लावते.
भार्गवला झोपी लावते आजी, भार्गवची आजी भार्गवला झोपी लावते आहे ना.
भार्गव कसा झोळीतून डोकून बघतोय तुम्हाला. तर आता ना भार्गव झोपेल, मग आम्ही दोघे तिघी जण जेवण करू आणि मस्त आराम करू. आता सकाळी मम्मीने त्यांना पण जायचंय. मला जाऊन तर देऊ नाही वाटत आहे, पण मम्मीने त्यांना सारखे फोन चालू आहे. मावशीला काकांचा फोन, मम्मीला ताईचा फोन, माईचा फोन, पप्पाचा फोन, सारखे फोनवर फोन चालले. आज वैतागून सोडलं त्यांनी सगळ्यांनी मला.
हा ना,
सारखा फोनवर फोन आहे आणला दोघींना.
कारण आता त्या राहणारच ना पोरीच्या इथं.
लगेच कसं जाणार? हा, लगेच लगेच म्हणले या.
शिवाय लांब बी किती आहे?
काल आले रात्री संध्याकाळी 4, 4:30, 5ला.
हा,
आज सकाळी लगेच बोलत होते 9 वाजता. फक्त रात्री पुरतं झोपायसाठी पाठवलं होतं.
तर नाही मग थांबलं ना आज एक दिवस, एक रात्र आणि दुसरी रात्र.
मग आज थांबले.
आणि मी मागच्या वेळेस तेवढेच थांबले होते आहे ना, 2 दिवस थांबले होते मागच्या वेळेस.
हा, थांबले 2 दिवस जास्त थांबले.
आज थांबले ते आणि दुसऱ्या दिवशी थांबले होते मंदिर.
हा, मग आता मावशीन ते गेल्यावर करमायचं नाही.
हा, काही घ्यायचं कर म्हणून आता काय करते सगळ्याच पुरींला.
हा ना, मावशीला साडी घेतली आहे मस्त पैकी.
दाखव ना.
उद्या घालून जा, घालून जा.
हा, घालून जाईल ना मावशी.
ब्लाऊज मॅचिंग लागन पण ना जाईन ना ते. कारण आमचा दिवस संपला आणि असं वाटलं होतं लय टाइम पुरण, मी लय व्हिडिओ शूट करीन, मम्मी आल्यावर मी इतके व्हिडिओ एडिटिंग करून ठेवीन, कशाचं काय काय झालं नाही.
सपना ऐ तू ऐक ना, पप्पा मी येणार आहे ना परत.
परदेशांक खरंच पाया प्रॉमिस करायचं या व्हिडिओ, या बाय हा व्हिडिओ आहे पण हा.
हा मग पप्पा मी येणार आहे एक महिन्यानेच बरं का, एक हा अजून एक महिन्याने.
हा
हा 13 14 तारखेला येऊ आम्ही.
बर, माझा बड्डे आहे पुढच्या महिन्यात 3 तारखेला आहे.
हं? त्या किती तारखेला आहे बड्डे?
मग तुम्ही 2 तारखेला आहे ना.
3 तारखेला बड्डे का? चालेल मग पप्पा मी 2 तारखेला येतो नक्की.
हा जून महिना आहे ना, जुलै मध्ये मग 3 तारखेला माझा बड्डे.
हा येऊ ना मग त्या बड्डेला.
मग माझ्या बड्डेला मम्मी पप्पा येणार.
पप्पा मी नक्की येते बाई तुझ्या बड्डेला. खरंच येऊ.
मस्त सेलिब्रेट करेन. मागचा बड्डे असाच फ्लॉप.
चालेल, आई बाबाला पण बोलव तिकडून.
हा चालेल.
आई बाबाला तिकडून बोलव, आम्ही इकडून येऊ.
हा वार कोणता आहे तो पाहावा लागेल. बाबा पिलूची शाळा एक दिवस सुद्धा बुडून देणार नाही.
बघ ना वार कोणता येतो.
जर हे असलं ना शनिवार रविवार मग ते बरोबर येत्या. 3 बुधवारी येतो बड्डे. बड्डे माझा 3 तारखेला आहे ना पुढच्या महिन्यात, 3 तारखेला बुधवार आहे. हा इथं 3 तारखेला बुधवार येतो, 3 तारखेला जुलै महिन्याचा. मग बाबा नाही शाळा बुडू शकत पोराशी, हाय ना. बाबा काय पिलूची शाळा एक पण खाडा करून देणार नाही त्या माणसाचा. आता मग ते काय येणार नाही असं वाटतं. पण मम्मी त्यांना तर म्हंटलंय मी, आपण बघू आता ते पण काय करता, ज्याचं त्याच्या कामावर डिपेंड असतं. कोणाला कधी टाइम असतो, कोणाला कधी टाइम असतो. तर तुम्हाला मी अजून खूप सारी शॉपिंग दाखवणार. मी मंगळसूत्र खरेदी केलंय मस्तपैकी गोल्डचं, आणि ते पण दाखवते. आणि अजून काय घेतलं, भार्गवला पैंजण पण घेतले, ते पण दाखवीन. तर आता आम्ही जेवण करून घेऊ. आता थोडेसे राहिले मासे फ्राय व्हायचे. मग तिकडे भार्गव झोपला, जागाच आहे अजून, तो झोपल्याशिवाय काय जेवायला बसता नाही यायचं आम्हाला.
भार्गव बघतोय मम्मा इकडून येते तिकडून येते.
<laughs> हा चला, अशी मस्त मच्छी फ्राय घेतली आम्ही खायला.
बघ बघ बघ.
इथं फ्राय तयार आहे, कडक कडक मस्त. या तुम्ही पण जेवण करायला. मम्मी इथं वाढते,
आता बाळाला झोका
बाळाला तिकडं मावशी झोका देते. आता हे बाथरूम, तर आता हे जातील बाळाजवळ आणि मग त्याला झोका देतील. मग मावशीने आम्ही सगळे सोबत बसू.
आपण मस्त
मावशी झोपला असेल तर ये.
नाही का उठत तो करून गेल्यावर.
हा
कमी गॅसवर ठेवते का?
काय करते?
कमी गॅसवर ठेवू.
हा हा
मावशीला बोलवते जेवायला.
चला आता. तर चला आता आम्ही आता जेवण करून घेतो आणि हा व्लॉग इथं संपवते. भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.